शेतात खेळता खेळता बारा वर्षाच्या मुलाचा हात मळणी यंत्रात अडकला. दोन ठिकाणी फ्रॅक्चर झालं आणि काही क्षणातच दंडापासून हात तुटून लांब फेकला गेला. कुटुंबीय सैरभैर झालं. त्यांनी Kolhapur आतील अनंत प्लास्टिक सर्जरीमध्ये त्या मुलाला तातडीनं दाखल केलं. त्यावर तब्बल सात तास जटिल आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करून हात शरीराला पूर्ववत जोडण्यात यश आलं. एका बारा वर्षाच्या मुलाचा पूर्ण तुटलेला हात जोडण्याची शस्त्रक्रिया पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच यशस्वी ठरल्याचं डॉक्टर मयुरेश देशपांडे, डॉक्टर संदीप पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. साताऱ्यातील सज्जनगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या वडगाव गावात भामरस कुटुंबियांची शेती आहे. या शेतात काम सुरू होतं. या दरम्यानच वीर भामरस हा बारा वर्षाचा मुलगा शेतात खेळत होता. तो मळणी यंत्राजवळ गेला आणि अनावधानानं त्याचा हात मशीनमध्ये अडकला. उजव्या हाताला दोन ठिकाणी फ्रॅक्चर झालं. क्षणार्धात दंडापासून हात विलग होऊन दूर जाऊन पडला. गंभीर जखमी झालेल्या वीरला उपचारासाठी कुठं न्यायचं असा प्रश्न कुटुंबियांसमोर होता. त्यातून निर्णय घेत एका टेम्पोतून वीर भामरसला घेऊन हे कुटुंबीय दाभोळकर कॉर्नर इथल्या अनंत प्लास्टिक सर्जरीत आलं. त्या ठिकाणी सर्व तपासणी करून डॉक्टर मयुरेश देशपांडे, डॉक्टर तन्वी देशपांडे यांनी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर जयंत भोसले आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर शशिकांत सागावकर यांच्या सहकार्यानं गुंतागुंतीची आणि अत्यंत जटिल अशी हात जोडण्याची शस्त्रक्रिया यशस्वी केली. डॉक्टर देशपांडे यांनी एक शुद्ध तर तीन अशुद्ध रक्तवाहिन्या कुर्चा नर्व्स मायक्रोसर्जरी तंत्रज्ञानानं सात तासांच्या प्रयत्नातून जोडत ही शस्त्रक्रिया यशस्वी केली. या रुग्णावरील शस्त्रक्रियेला आज एक महिना पूर्ण झाला असून जोडलेल्या हाताची नाडी सक्रिय आहे, त्यामुळेच ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. लहान मुलावर झालेली महाराष्ट्रातील ही दुसरी शस्त्रक्रिया आहे. आता त्या हातातील संवेदना येण्यासाठी तसंच बोटांच्या हालचालीसाठी दोन सूक्ष्म शस्त्रक्रियांची गरज आहे. त्यासाठी दोन वर्षाचा कालावधी लागू शकतो. भविष्यात अशा घटना घडल्यानंतर तुटलेला अवयव सहा तासांच्या आत रुग्णासोबत घेऊन आल्यास शस्त्रक्रिया करून तो अवयव यशस्वीपणे जोडता येईल, असा विश्वास डॉक्टर मयुरेश देशपांडे यांनी व्यक्त केला. यावेळी doctor Sandeep Patil, doctor Jayant Bhosale, doctor Shashikant Sagaonkar, Shrikant Nanivadekar यांच्यासह हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते.